नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता अगदी काही दिवसामध्येच जाहीर होणार आहेत. याच अनुषंगानं दिनांक तेरा ऑक्टोबर म्हणजेच परवा दिवशी पंचायत समितीचे गणनिहाय आरक्षण जाहीर होणार आहे. फलटण पंचायत समितीच्या सभापती पदाचे आरक्षण जाहीर झाले आहे. हे होत असतानाच आता फलटण पंचायत समितीचा आगामी सभापती हा ओबीसी महिला राखीव झाले आहे. यामुळे आता ओबीसी महिला आरक्षण कोणकोणत्या गणावरती पडणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिलेले आहे. फलटण तालुक्याचा विचार केला तर फलटण तालुक्यात एकशे एकतीस गावांसाठी सोळा पंचायत समिती गणांची निर्मिती झाली आहे, जे यापूर्वी चौदा पंचायत समिती गण होते. यावेळेस सोळा पंचायत समिती गणामध्ये ही निवडणूक संपन्न होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने कोणत्या गणाला कोणते आरक्षण पडणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. फलटण तालुक्याचा विचार केला तर फलटण तालुक्यामध्ये गेल्या एकोणीसशे एक्क्याण्णव पासून तब्बल मागील मुदत संपेपर्यंत अर्थातच तीन वर्षापर्यंत म्हणजे दोन हजार एकवीस पर्यंत राजे गटाने अबाधितपणे आपली सत्ता, एखादी सत्ता साधारणपणे तीस वर्ष फलटण पंचायत समितीवरती निर्विवाद या ठिकाणी सत्ता स्थापन केली होती. मात्र या गेल्या वर्षी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत फलटणचे आमदार हे भाजप आणि मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीचं निवडून आल्यामुळे आगामी फलटण पंचायत समितीसाठी काटेकी टक्कर होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत आणि यामधूनच दोन्ही सोळा पैकी आठ पंचायत समितीच्या जागा मिळवताना काटेकी टक्कर होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. गेल्या तीस वर्षानंतर यावेळी पहिल्यांदाच जोरदार संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. प्रामुख्याने फलटण तालुक्यामध्ये आतापर्यंत तरी राजे गटाचे प्राबल्य आहे, त्यांच्याकडे जास्तीत जास्त ग्रामपंचायती आहेत. यापूर्वी त्यांच्याकडे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे गट होते. जर मागील दोन हजार सतराचा जर विचार केला तर दोन हजार सतरा साली झालेल्या पंचायत समिती निवडणुकीत राजे गटाने तब्बल सात पैकी सहा जिल्हा परिषद गट आणि पंचायत समितीच्या चौदा पैकी बारा जागा जिंकल्या होत्या. यामुळे पुन्हा एकदा आता राजे गट बहुमत मिळवून ज्या आठ पेक्षा जास्त जागा जिंकणार का हे महत्वाचं ठरणार आहे. सध्याचा जर विचार केला तर फलटण तालुक्यामध्ये राजे गटाची सर्वात मोठी शक्ती होती आहे. मात्र आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर अनेकांनी प्रवेश केला, यामुळे आता भारतीय जनता पक्षाची ही ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही वेगळा आहे आणि राजेगट वेगळा आहे. यामुळे आगामी पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जोरदार काटेकी संघर्ष होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. यामध्येही आता सोळा पंचायत समिती गणामध्ये अगदीच निवडणूक तुल्यबळ झाल्या तर जे छोटे पक्ष आहेत, प्रामुख्याने फलटण तालुक्यात कार्यरत असलेले सह्याद्री कदम, जे युवा नेते सह्याद्री कदम, त्याचबरोबर दिगंबर आगवणे, राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, बहुजन समाज पक्ष, वंचित बहुजन आघाडी या छोट्या पक्षांनाही अतिशय महत्त्व प्राप्त होणार आहे. यामध्येही आता राजे गटाकडून आगामी काळामध्ये काय भूमिका घेत आहेत याकडेही संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागून राहिले आहे. यामध्येही जर माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी काही दिवसांपूर्वी असे स्पष्ट केले की आम्ही महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार आहे. यामध्ये जर भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र येऊन यांनी जर युती केली तर यामध्ये भाजपला किती जागा, राष्ट्रवादीला किती जागा, शिवसेनेला किती जागा आणि त्याचबरोबर विरोधी आघाडीकडून <clears throat> राजे गट, शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा रासप असेल, सह्याद्री कदम असेल किंवा दिगंबर आगवणे असेल यांना कुणाला बरोबर घेणार का आणि त्यांची युती करणार का हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीतच गेल्या तीस वर्षांमध्ये जे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून यायचे ते मात्र या निवडणुकीमध्ये मताधिक्य दिसणार नाही असं अनेक राजकीय विश्लेषक सांगत आहेत. यामुळे आता पंचायत समितीची निवडणूक अगदीच काटेकी टक्कर होणार का हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. कारण दोन्हीही गटाकडे म्हणण्यापेक्षा ज्या काही आघाड्या होऊ घातल्या आहेत त्या आघाड्यांकडे तुल्यबळ उमेदवार दोन्ही गटाकडून असल्यामुळे किंवा अजून कुणाच्या कुणाची युती कोणाबरोबर होते हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळं यावर्षी पंचायत समितीवरती सत्ता मिळवताना का काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. किंबहुना एकाच पक्षाला बहुमत मिळणार का हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास तरी सगळ्यांचे लक्ष तेरा तारखेच्या आरक्षणाकडे लागले असून आगामी पंचायत समितीचा सभापती हा एकाच पक्षाचा होणार का, त्रिशंकू परिस्थिती होणार. त्याचबरोबर राजे गटाची सत्ता पुन्हा पंचायत समितीवरती येणार की माजी खासदार गट पुन्हा भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षांना सत्ता खेचून देणार, याबाबत आता अनेकांना प्रश्न पडला आहे. याबाबतचे अंदाज आता बांधू लागले आहेत. तुम्हाला काय वाटतं, फलटण पंचायत समितीवरती कोणाची सत्ता येईल, त्याचबरोबर आपल्या पंचायत समिती गणामधून कोण उमेदवार विजयी होईल, कोणाला उमेदवारी मिळतील हे जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा.
त्याचबरोबर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.